वॉडका कुठला आहे? वॉडका.
वोडका?
वॉडका. वॉडका ना मग कुठलं आहे?
हाँ?
कुठली कुठली?
RS IB रोस्टा.
अरे
नहीं नहीं, पैसा नहीं दिया.
रॉयल स्टॅग आणि
250.
बिअरचं छोटं टीन आहे का हो?
तुला पाहिजे टॉर्च पाहिजे का? तरी दोन देते का?
होय, बिअरचं छोटं टीन आहे.
बियर हेच 500 दिली.
500 नाही का? छोटं नाही.
दिलं का? 1250.
दे दो, मेरे पास नहीं है इतना पैसा.
क्या कितना दे दे?
1250 हुआ है.
दिया कितना है?
1500.
बस ना वाले कर.
भूख रोटी की हो तो पैसा कमाइए, पैसा कमाने के लिए भी पैसा चाहिए. मांगे से ना मिले तो पसीना बहाइए, बहता है जब पसीना तो रुमाल चाहिए. ओ गोलमाल है भाई, सब गोलमाल है. गोलमाल गोलमाल है, गोलमाल है भाई, सब गोलमाल है. हर सीधे रास्ते की एक टेढ़ी
बेवड्यांना राव दारू मिळते आणि पोलिसांना दारू मला गावना वय.
की एक टेढ़ी चाल
एवढं इथलं सगळं शूटिंग आहे, सगळं आहे.
सब गोलमाल है.
हा, अहो 5 ते 10 किती वेळेचं अंतर आहे? 5 ते 10 मिनिटाचं अंतर आहे. बरोबर इथं स्पॉटला आहे. अहो तुम्ही रेड केली पहिले, आम्हाला पण माहिती आहे ना, पण आता किती वेळ रेड आहे साहेब? हा, आलेत बघा, वरनं लाईन आली सगळी दारूसाठी आलेत बघा, सगळी लाईनीनं आलेत दारू घ्यायला. बघा बरं, हे सगळे बेवडे आलेत बघा, लाईनीनं सगळे आलेत. हो का, सगळे लाईनीनं बेवडे आलेत बघा.
रुमाल बन गया भी कर कमीज फाड़ कर,
ते काय कुठली बाय?
के लिए भी तो
अहो अख्खी गाडी भरली आहे, अख्खी गाडी दारून भरलेली,
किसी ने दान ही में दे
अख्खी गाडी भरली दारून साहेब.
दर्जी के पास जाके वो पहले सिलाइए. ओ गोलमाल है भाई, सब गोलमाल है. गोलमाल गोलमाल है, गोलमाल है भाई, सब गोलमाल
कुठली बाई? रॉयल स्टॅग नाही. कुठली आहे साहेब? साहेब कुठले?
हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल.
हा, अरे कुठली पाहिजे?
गोलमाल है भाई, सब गोलमाल
कुठली पाहिजे सांगितल्याशिवाय कळणार आहे का आम्हाला?
गोलमाल है, सब गोलमाल है.
जाऊ तिकडं वर जावा, रस्त्यावरनंच कुठनं विचारताय. नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. मी सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता, शिवतेज माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण संघटनेचा महाराष्ट्र राज्याध्यक्ष रोहन राजे शिर्के. आज आम्ही मेढा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैध प्रकारे दारू विक्रेत्यावर आज आम्ही स्टिंग ऑपरेशन केले आणि ते स्टिंग ऑपरेशन आम्ही सक्सेससुद्धा केले. का? कारण ते स्टिंग ऑपरेशन आम्ही पोलीस स्टेशनला तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिले, दाखवले आणि त्यांना दाखवले असता त्यांनी त्यांच्या दोन कर्मचाऱ्यांना सांगितलं की जाऊन तिथे तातडीने कारवाई करा. तेथील दोन कर्मचारी ते तातडीने कारवाई करायला सुद्धा गेले, पण दुर्दैवाची गोष्ट की तेथे पोलीस डिपार्टमेंट पोचस्तवर तिथल्या अवैध दारू व्यावसायिकांनी तिथे पलायनसुद्धा केले होते. आता पलायन कशा पद्धतीने झाले, त्यांना माहिती कशी कळाली पोलीस येणार आहेत, हा एक संशोधनाचाच भाग म्हणावा लागेल. आता आमचं एवढंच म्हणणं होतं की तेथील बेवड्यांना दारू कुठे मिळते ही सगळं माहिती आहे, दारूसाठी कुठल्या कानाकोपऱ्यात जायचं ही सुद्धा तिथल्या बेवड्यांना माहिती आहे. पण दुर्दैवाची गोष्ट की तिथल्या पोलिसांना तो दारूवाला गावत नाही. आणि आम्ही ह्याच्यावर जाब विचारला असता तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सांगितलं आम्हाला की त्याच्यावर 4 ते 5 वेळा कारवाई झालेली सुद्धा आहे. मग आमचं एवढंच म्हणणं होतं पोलीस प्रशासनाला की तिथे जर कारवाई जर झालेली आहे त्याच्यावर, मग त्याला हद्दपार का केला नाही, त्यावर तडीपार का काढलेलं नाही? मग आम्ही हा जाब सगळा जिल्हा पोलीस प्रशासनाला विचारणार आहे की का असं झालेलं आहे, कुठपर्यंत थांबलेलं आहे, कशामुळे थांबलेलं आहे, का त्यांना कोणाचा राजकीय हस्त आहे, त्यांच्या पाठीशी कोण उभं राहतं आहे, त्यांना कोणाचा वरद असतं आहे. आम्ही ही स्टिंग ऑपरेशन सोडणार नाही. ह्याच्यावर त्याला कुठल्याही परिस्थितीत पोलीस प्रशासनाने हद्दपार तडीपार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, याची दक्षता तेथील पोलीस प्रशासनाने घेण्यात यावी. अन्यथा मी या मुद्द्यावर त्याला तडीपार करा या मुद्द्यावर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लवकरात लवकर आंदोलन घेणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे असं की तेथील मेढ्यातील काही रणरागिणींनी तेथे आवाज उठून, दारूवर आवाज उठून आडवी बाटली हे इलेक्शन केलेलं आहे. आणि आडवी बाटली जर तिथे झालेली असता एवढी मजल त्या दारू व्यावसायिकाची की दिवसा दिन दहाडे तो दारू विक्री करतोय, अख्खी गाडी भरलेली होती. तुम्हाला सगळं शूटिंगमध्ये आत्ता दिसलंच असेल, अख्खी तिची गाडी भरलेली होती आणि एवढं तो डेअरिंग करतोय म्हणजे ह्याला कोणाची ताकद आहे? आम्हाला पण तेच बघायचे की यो कोणाची जीवावर तिथं धंदा करतोय, त्याला कोणाचा पाठिंबा आहे, मग पोलीस प्रशासनाचाच पाठिंबा आहे का कुठल्या राजकीय वरद असतं आहे त्याला?
आम्ही स्वस्त बसणार नाही, कुठल्याही परिस्थितीत आम्ही स्वस्त बसणार नाही. त्याच्यावर काय असेल ती पोलीस प्रशासनाने त्याच्यावर अंमलबजावणी करणे. जो कोण तिथला तो दारू व्यावसायिक आहे, जो अवैध प्रकारे दारू विक्री करत आहे, त्याच्यावर जर पोलीस प्रशासन जर कारवाई करतच नसेल, तडीपार करतच नसेल, तर हा रणरागिणींचा अपमान आहे. तेथील रणरागिणींनी जो उठाव केला होता त्या सर्व गोष्टीचा अपमान आहे आणि ह्या गोष्टीला कुठेतरी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू.